पांडुरंग वाघमोडे आणि ह्यो संदीप मोरखाने. बैलाच नाव हा हरण्या. ओके. संदीप मोरखाने त्यांचं हा आनंदपूर, आनंदपूर.
आनंदपूर.
आणि लोणार. लांब आल्या गाडी.
आनंद.
गाडीवान नितीन महाराज. कितीला नोंद आहे गाडी? काय गाडी कितीला नोंद आहे काय? 6 म्हणजे 7च्या तर वर गाडी असणार. महाराज आलो. हिंदकेसरी गाडीवर नितीन महाराज टोपी काढा म्हणजे दिसतात. आलो. ओके. ते टोपीमुळं हे पडाले सावली. आज ब गटाचं मैदान आहे. जनरलची कुठली बैल पळणार नाहीत याची नोंद घ्या. कुठली हो खोंड? हा इधर गुच्ची.
इधर उच्चे. हा, हलकर्णी.
हलकर्णी जवळच होय. आणि हे आपलं मालकांचं नाव दोन्ही?
संजय कागिनकर. स्वतः जोडणार.
संजय
संजय कागिनकर.
कागिनकर.
स्वतः जोडणार.
गाडीवान गॅस्को दादा. ओके. गडहिंग्लजमध्ये मैदान आहे. गडहिंग्लजच्या जरा पुढं. प्रमोद डांगरे.
अहो भाऊ, काय?
काय तुमच्याकडं? ह्यो तुमचं नाव का?
हे आपलं छब्या.
छब्या. प्रमोद डांगरे छब्या इचलकरंजी. आणि ह्यो
यो बुधगाव. छब्या.
विक्रम पाटील बुधगाव छब्या. गाडीवान
शिरगाव आबा.
शिरगाव आबा ते. आवाज येत नाही काय भानगड?
आलो ना, पट्ट्यावर आहे.
आता यायला काय बघा जरा आवाज.
आहे ना, बैला आहे. कुठं आहे तुम्ही?
रेंज तर चांगली आहे.
बरं.
ओके, आभारी आहे दादा. हे कुठलं हो? कुठली कुठली? कवठे महांकाळ. तिथं कोणाची?
राव मानेवाडी.
राव राव मानेवाडी.
मानेवाडी.
बैलाच नाव?
शुक्रिया.
शुक्रिया. मनु गोरड अलकुड. लांब ना आल्या गाडी. कवा निघलेला का वस्तीला आलता?
4 वाजता.
आणि गाडीवर कोण आहे यात?
सोनू बोसे.
सोनू बोसे.
लाईव्ह चालू आहे. रेंज आहे का व्यवस्थित? सोनू बसे. हाय, व्यवस्थित आहे रेंज. हा, बरं आहे. कुठलं गाव? हेच होय? आजरा. कुठली हो खोंड? गाव इथलीच आहे तुम्ही? अब्दुल्लाटमध्ये कुठलं? हा, ह्यो लाटच लाटच कोणाचं?
सुनील घोरपडे.
सुनील घोरपडे आणि भडगाव. गाडीवान कोण आहेत?
गाडीवान तो काय हे काय काय नाव तुझं?
कागल शकील.
हा, कागल सिटी.
हां हां, चालतंय. हॅलो. रेंज कमी जास्त पाहिल्या, बघूया, जेवढं शक्य होईल तेवढं करूया आपण. हे कुठलं हो? कुठे गेलेत मालक? व्हिडिओ क्लिअर दिसत नाही. हा, आटपाडी. तर मित्रांनो, हे बैल जर का तुम्हाला ओळखत असले तर आता लाईव्ह मध्ये कमेंट करा, म्हणजे कळेल आपल्याला. नमस्कार. क्लिअर दिसे ना जरा, आता रेंजला प्रॉब्लेम यायला लागला. हां हां हां, क्लिअर दिसे ना, मग आता बंद कर लागते, प्रॉब्लेम आहे. हां, तर मित्रांनो, बंद करतो लाईव्ह.
सांगलीच आहे का तुम्ही?